नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन तर आता संपत आलाय, तर आज आंब्याची रेसिपी तर ही नक्कीच झाली पाहिजे, ती म्हणजे आंब्याचा शिरा. गोड शिरा तर सगळ्यांनाच आवडतो, तर हाच गोड शिरा आपण आंब्याच्या रसापासून बनवणार आहोत. हा शिरा खूप मस्त लागतो, एकदम टेस्टी लागतो आणि मुलं तर नक्कीच आवडीने खातील. तर हाच शिरा बनवण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आंब्याचा सीझन तर आता संपत आलाय आणि आपली ही रेसिपी झाली नाही असं होऊ शकत नाही. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचा गोड शिरा. हा शिरा खूप छान लागतो, बरेच जण करतही असतील आणि आंब्याच्या सीझनमध्ये तर हा शिरा आपला झालाच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी घेतलंय 1 कप हापूस आंब्याचा रस, साधारणतः 200 ग्रॅम मी इथे हा रस घेतलेला आहे. इथे आपल्याला सर्व प्रमाण हे समप्रमाणात घ्यायचं आहे. हा शिरा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता सीझन संपत आलेला आहे, तर लवकर हा शिरा तुम्ही करून बघा. तर आता आपण आंब्याच्या शिऱ्याला सुरुवात करूया. तर आता आपण आंब्याचा शिरा बनवायला सुरुवात करूया. तर आता आपला इथे पॅन हा चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घ्यायचा आहे 1 कप साजूक तूप. इथे आपण सर्व हे समप्रमाणात घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही जे काही माप घ्याल, जी काही वाटी घ्याल त्याच वाटीने आपल्याला सर्व घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप हे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपलं वितळलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप जाडा रवा. इथे आपण जाडा रवा घ्यायचा आहे, बारीक रवा नाही घ्यायचा आहे. म्हणजे जो आपण उपम्याला रवा वापरतो तो आपण इथे रवा घ्यायचा आहे. आपण 1 कप तूप घेतलं, 1 कप रवा घेतलाय. आता आपल्याला हा रवा चांगला गुलाबीसर परतवायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तूप कमी हवंय तर तुम्ही इथे तुपाचं प्रमाण कमी करू शकता, पण शिरा म्हटलं की तूप हे व्यवस्थित असलं पाहिजे, म्हणजे शिरासुद्धा खूप छान होतो. आपल्याला मंद आचेवरती हा रवा चांगला गुलाबीसर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 5-6 बदामाचे तुकडे, 5-6 काजूचे तुकडे आणि 5-6 पिस्त्याचे काप. हे तुम्ही रव्याबरोबरच भाजलं की तेही छान असं खरपूस भाजलं जाईल आणि त्याची चव अजून छान येईल. ड्रायफ्रूट्स पण हे छान शिजले जातात आणि त्याची चवसुद्धा तुपावर भाजल्यामुळे मस्त येते.
मस्त असा तुपाचा छान वास सुटलाय. इथे तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही तूप घेऊ शकता. मी इथे म्हशीचं तूप घेतलंय, पण तुम्ही गाईचं तूप घेतलं तरीही चालेल, त्याने सुद्धा शिरा खूप छान होतो. आता हळूहळू आपला रवा सुद्धा छान असा फुलायला लागलाय. तूप हे व्यवस्थित वापरलं तर तुपामुळे शिऱ्याला खूप छान चव येते. आपल्याला मस्त मंद आचेवर गुलाबीसर करायचा आहे हा रवा. काय रवा सुद्धा नीट भाजला गेला पाहिजे. नीट जर रवा भाजला गेला नाही तर रवा हा कच्चट राहतो आणि त्यामुळे आपल्या शिऱ्याची सुद्धा चव ही बदलू शकते. आता आपला रव्याचा सुद्धा रंग हा चांगला बदलला आहे. हे बघा, गुलाबीसर झालेला आहे. ड्रायफ्रूटचा सुद्धा छान असा रंग बदलला आहे. हे तुपावर भाजल्यामुळे याची पण खूप मस्त चव येते आणि ते कच्चे राहत नाही. तर आता आपला रव्याचा सुद्धा रंग हा बदललेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे 1 कप हापूस आंब्याचा रस. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स करताना एकदम हळूवारपणे करायचं आहे आपल्याला, नाहीतर हातावर आपल्या उडू शकतं आणि हात भाजू शकतो. आंब्याचा रस हा मस्त असा मिक्स करून झालेला आहे. कलर बघताय तुम्ही किती सुंदर आलाय. आपण इथे कुठेच कलर घातलेला नाहीये. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दुधात भिजवलेला केशर. याने रंग पण छान येतो आणि स्वादही छान येतो. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला आता यामध्ये घालायचं आहे 2 कप उकळलेलं दूध. इथे मी पूर्ण 2 कप दूध घेतले. जर तुम्हाला पूर्ण 2 कप पाणी हवं असेल तर तुम्ही पाणी घेऊ शकता किंवा 1 कप दूध 1 कप पाणी असं पण घेऊ शकता. पण मी इथे पूर्ण 2 कप हे दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटं आपल्याला हा शिरा चांगला शिजवून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. आपला रवा सुद्धा मस्त असा फुललाय. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा कप साखर, म्हणजेच 100 ग्रॅम साखर. इथे आपण आंब्याचा रस घेतलाय म्हणून इथे साखर थोडी कमी घातली आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता किंवा कमी करायची असेल तर अजून कमी सुद्धा करू शकता.
तर आता आपण ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झालेला आहे. आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं शिरा हा शिजवून घ्यायचा आहे. तर आपली 10 मिनटं झालेली आहेत. आपला शिरा झालाय का बघूया. मस्त असा आपला शिरा झालेला आहे. हे बघा, मस्त मस्त रंग आला याचा. आंब्याच्या रसामुळे याला छान रंग आलाय आणि साजूक तुपाचा पण असा घमघमाट सुटलाय आणि आंब्याचा सुद्धा मस्त असा घमघमाट सुटलाय. तर आपला शिरा इथे मऊसूत असा झालेला आहे. मला असा जरा मऊसूत आवडतो. जर काही जणांना फडफडीत हवं असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण थोडं कमी करू शकता, पण मला असा जरा मऊसूत आवडतो आणि थोडं तूप जास्त आवडतं, म्हणून मी इथे तूप थोडं जास्त घेतलंय. पण तुम्हाला जर तूप कमी हवं असेल तर तुम्ही तूप कमी घालू शकता आपल्या आवडीनुसार. पण शिरा म्हटलं की तूप तर हवंच, त्याशिवाय शिऱ्याला मजा येत नाही. तर आता आपलं हे मिक्स करून झालंय. तर आता आपला आंब्याचा शिरा हा तयार झालेला आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचे वेलची पावडर आवडीनुसार. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आंब्याच्या रसामुळे याला मस्त असा आंबा कलर आलेला आहे. मला हा कलर खूप आवडतो आणि तो शिऱ्याला इतका मस्त दिसतोय. आपण इथे कुठलेही बाहेरचे कलर वापरले नाही आहेत, कुठलेही आपण इथे फूड कलर वापरले नाही आहेत. इथे आंब्याच्या रसाचा आणि केशराचा जो कलर आला तो मस्त दिसतोय. तर हा आंब्याचा शिरा तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतो हा. तर आता आपला इथे आंब्याचा शिरा हा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.